नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सुरेश उर्फ बाळ्या मामा यांनी शक्ती प्रदर्शन करत भरला उमेदवारी अर्ज. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मोठ्या संख्येने शक्ती प्रदर्शन करून शिवाजी चौक ते तहसीलदार कार्यालय अशी शोभायात्रा काढली. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी भिवंडी प्रतिनिधी शिवाजी राऊत सोबत किरण दुपारे यांची रिपोर्ट.
पद्धतीनं आज आपण शक्ती प्रदर्शन केलं, मोठ्या समुदाय या ठिकाणी स- सहभागी झाला होता. महाविकास आघाडी असेल, इंडिया गठबंधन असेल, काय विश्वास व्यक्त करावा लागला?
नाही साहेब, हे आमचं शक्ती प्रदर्शन नव्हतं. हे लोकांमधला उत्साह, लोकांचं प्रेम आणि लोकांची कपिल पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्याविषयी मनात असलेली चीड, खदखद ही सगळे व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातून लोक इथं उपस्थित होती. आपण पाहिली असेल, एकही माणूस बाहेरचा नव्हता, सगळे लोकसभा क्षेत्रातले होते. आणि खरोखरच हा त्यांनी एक विश्वास, इंडिया आघाडीवर एक विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.